मे महिन्यातच bindusara ओव्हरफ्लो. बीड जिल्ह्यातील bindusara प्रकल्प हा बीडकरांच्या जीवनरेषेप्रमाणे आहे. उन्हाळा आला की शहरातील प्रत्येक नागरिकांच्या चर्चेचा मुख्य विषय म्हणजे पाणी आणि त्या चर्चेच्या केंद्रस्थानी असतो bindusara. एप्रिल मे महिन्यात तापमान 40 अंशापेक्षा वर गेलेलं असताना दरवर्षी bindusara धरणाचे चित्र अत्यंत भयावह दिसते. धरणाच्या तळाचा गाळ उघडा पडलेला असतो, आसपासची जमीन आटलेली, तडे गेलेली असते आणि पाण्याचा थेंब सुद्धा उरलेला नसतो. संपूर्ण जिल्ह्याला दुष्काळाच्या छायेत ठेवणारी ही अवस्था वर्षानुवर्षे बघितली जात आहे. त्यामुळे बीडकरांच्या मनात दरवर्षी मे महिना म्हणजे भीतीचा, काळजीचा आणि पाण्याच्या टंचाईचा काळ असतो. मात्र यावर्षी मे महिन्याने एक वेगळाच अनुभव दिला आहे. अवकाळी पावसाने चांगलाच जोर धरला आणि मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यातच दमदार पाऊस कोसळला. याचे सकारात्मक परिणाम लगेच दिसू लागले आहेत. ज्या bindusara प्रकल्पात नेहमी पाण्याचे तळ बघायला मिळत असते, तो अवघ्या 4-5 दिवसात पूर्ण क्षमतेने भरून गेला. ही एक प्रकारे निसर्गाची कृपाच म्हणावी लागेल. बीड शहरासाठी ही अतिशय दिलासादायक बातमी ठरली आहे. bindusara धरण भरल्यामुळे बीडकरांच्या पिण्याच्या पाण्याची चिंता काही काळासाठी तरी दूर झाली आहे. मागील काही वर्षात अशी वेळ कधी आली नव्हती की मे महिन्यात धरण भरून व्हायला लागले. त्यामुळे यंदाचा मे महिना बीडकरांसाठी सुखद अनुभव घेऊन आला. bindusara प्रकल्पाची 7 दशलक्ष घनमीटर इतकी क्षमता आहे. ही जलसाठवण क्षमता पूर्णतः गाठली गेली की शहराला 4 दिवसाआड नियमित पाणी पुरवठा करता येतो. याचा थेट फायदा शहरातील सुमारे 3 लाखांहून अधिक लोकसंख्येला होतो. शहरातील अनेक वसाहती, बाजारपेठा, शाळा, रुग्णालये या सर्वांमध्ये पाण्याचा नियमित पुरवठा हा bindusara प्रकल्पावरच अवलंबून असतो. त्यामुळे हा प्रकल्प भरतो की नाही यावर संपूर्ण शहराचे जीवनमान आणि प्रशासनाची जबाबदारी अवलंबून असते. यंदा अचानक आलेल्या पावसामुळे धरण पूर्ण भरल्याने प्रशासनाला दिलासा मिळाला असून आता नियोजनबद्ध पाणी पुरवठा शक्य होणार आहे. ज्यावेळी धरण आटते त्यावेळी प्रशासनासमोर अनेक प्रश्न उभे राहतात. टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो, विहिरी आणि बोरवेलवर अतिरिक्त ताण येतो, नागरिकांना तासानं तास रांगा लावाव्या लागतात, शाळा, रुग्णालये यांना पाण्याचा पुरवठा राखणे हे आव्हान ठरते. काही भागात 2 दिवसांऐवजी 4 दिवसांनी पाणी येते. अशावेळी पाण्यासाठी भांडणे, तक्रारी आणि अस्वस्थता वाढते. त्यामुळे bindusara प्रकल्प हे केवळ जलसाठा नसून संपूर्ण शहराच्या दैनंदिन जीवनाचा कणा आहे. या धरणात पुरेसे पाणी असणं बीडकरांसाठी दिलासादायक असते. या धरणाचं बांधकाम 1955 साली पूर्ण झालं. हे धरण bindusara नदीवर बांधण्यात आले आहे. bindusara ही गोदावरी नदीची उपनदी. bindusara प्रकल्पाचा मुख्य उद्देश हा पिण्याच्या पाण्यासह सिंचनासाठीचाही आहे. मात्र गेल्या काही दशकात प्रकल्पाचा सिंचनासाठीचा वाढता उपयोग होताना दिसत नाही. धरणात साठवणाऱ्या पाण्याची प्रमुख गरज ही बीड शहरासाठी खर्च होते. दरवर्षी जानेवारी नंतर या धरणातील पाणी झपाट्याने कमी होत जाते. एप्रिल ते मे महिन्यात धरण जवळपास कोरडं पडतं आणि जूनमध्ये पावसाळा सुरू होईपर्यंत नागरिकांची पाण्यासाठी परवड होते. त्यामुळे धरण लवकर भरल्यास संपूर्ण परिस्थिती पालटते. मे महिन्यातच धरण भरल्यामुळे यावर्षी प्रशासनाची धावपळ कमी झाली आहे. टँकर खर्चात बचत होणार असून जलवाहिन्या आणि पंपिंग स्टेशनवरचा अतिरिक्त ताण कमी होणार आहे.
प्रशासन आता पुढील 3 दिवसांसाठी पुरेसं पाणी नियोजनबद्धरित्या वापरू शकणार आहे. bindusara प्रकल्पामुळे बीड शहरात केवळ पाणीच नव्हे तर आर्थिकदृष्ट्याही फायदा होतो. पाणी असल्यामुळे व्यवसाय सुरळीत चालतात, बांधकाम व्यवसायाला चालना मिळते. पाण्याअभावी अनेक वेळा उद्योगधंदे थांबतात, परप्रांतीय मजुरांचे स्थलांतर होते, व्यापाऱ्यांना तोटा होतो. त्यामुळे एक धरण भरल्यामुळे संपूर्ण अर्थव्यवस्थेवर सकारात्मक परिणाम दिसून येतो. bindusara प्रकल्पाच्या नियमित देखभालीची गरज कायम राहते. धरणाचा गाळ वेळेवर काढला गेला पाहिजे. जलवाहिन्यांची दुरुस्ती, गळती टाळणे. या वर्षीचा अनुभव आनंददायक ठरला आहे. मे महिन्यात धरण भरल्याने नागरिकांचा उत्साह वाढलेला आहे. सोशल मीडियावर धरणे भरल्याने फोटो, व्हिडिओ आणि जल्लोष साजरा केला जात आहे. अनेकांनी निसर्गाच्या या कृपेचे कौतुक केले आहे. मात्र हे आनंदाचे क्षण तात्पुरते आहेत, याचे भान ठेवणे गरजेचे आहे. पावसावर अवलंबून असणाऱ्या पाण्याच्या या साखळीत प्रत्येक वर्षाची स्थिती वेगळी असते. त्यामुळे यंदाचा अनुभव जपत पुढील वर्षासाठी सजग राहणे ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. bindusara हे केवळ धरण नसून बीडकरांच्या आशेचे प्रतीक आहे, हे विसरून चालणार नाही. आपले शहर, आपल्या नद्या, आपले पाणी स्रोत स्वच्छ ठेवणे, गाळ काढणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. bindusara प्रकल्प दरवर्षी भरावा अशी नुसतीच अपेक्षा न करता त्यासाठी आवश्यक असणाऱ्या उपाययोजना राबवणे हाच यापुढचा खरा मार्ग आहे. बीडसारख्या पाण्याच्या बाबतीत सतत टंचाईग्रस्त जिल्ह्याला यंदा मे महिन्यात मिळालेला हा अनुभव केवळ आनंददायीच नाही तर प्रेरणादायी सुद्धा आहे. या अनुभवातून शिकत पाणी नियोजन, पाणी बचतीच्या दृष्टीने कृतिशील निर्णय घेतले गेले तर भविष्यात अशी टंचाई पुन्हा ओढवणार नाही. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.